मंदिरांचे मुद्रांक शुल्क कर पूर्णपणे माफ करण्याची मागणी महाराष्ट्र मंदिर महासंघाने प्रांताधिकाऱ्यांना दिले निवेदन. हस्तांतरणामागे कोणताही व्यावसायिक हेतू नसल्याचे करण्यात आलं आहे स्पष्ट.
गडहिंग्लज येथे महाराष्ट्र मंदिर महासंघाच्या वतीने मंदिराचे मुद्रांक शुल्क तसेच सर्व प्रकारचे शुल्क आणि कर पूर्णपणे माफ करण्याची मागणी प्रांताधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. राज्यातील मंदिरे, देवस्थान आणि धार्मिक व धर्मादाय संस्था कोणताही व्यावसायिक हेतू न ठेवता सामाजिक, धार्मिक आणि जनसेवा करतात. अनेक भक्त स्वतःच्या श्रद्धेने आणि सेवाभावातून मंदिरांना जमिनी दानरूपाने देतात, तर काही वेळा मंदिराच्या गरजांसाठी समाजहिताच्या उद्देशाने जमीन खरेदीही करावी लागते. मात्र अशा हस्तांतरणामागे कोणताही व्यावसायिक हेतू नसतानाही पूर्ण मुद्रांक शुल्क आकारले जाते. याबाबत महासंघाने तीव्र नाराजी व्यक्त केली. मुख्यमंत्री आणि पालकमंत्री यांच्या नावे देण्यात आलेले हे निवेदन प्रांत कार्यालयात सहाय्यक महसूल अधिकारी प्राची येसरे यांनी स्वीकारले. निवेदनात म्हटले आहे, यापूर्वी काही हस्तांतरण प्रकरणात अटीशर्तीवर मुद्रांक शुल्कात अंशतः सूट देण्यात आली असली तरी ती अत्यल्प आणि नाममात्र आहे. त्यामुळे महाराष्ट्र मुद्रांक अधिनियम आणि सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था अधिनियम नियम एक हजार पन्नास यामध्ये आवश्यक दुरुस्त्या करून मंदिरांना सर्व शुल्क करातून पूर्ण सूट देण्यात यावी, अशी मागणी करण्यात आली आहे. याप्रसंगी भाजपचे तालुका सरचिटणीस सुभाष चोथे, भाजपचे संदीप नाथबुवा, विश्व हिंदू परिषदेचे संयोजक विश्वनाथ पाटील, संतोष गुरुनाथ बंडगर, अध्यक्ष अक्षय होरटे, हिंदू जनजागृती समितीचे शिवानंद धनवडे आणि संजय मुरुकटे आदी उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.